आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी हा 4 महिन्याचा जो काळ आहे, हा जो काळ मानला जातो त्यांना चातुर्मास म्हणतात. आषाढी एकादशीला दुसरं एक नाव आहे, त्याला देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवशी भगवान श्रीहरी पांडुरंग जे आहेत पंढरपूरचे, ते आपल्या शेषशय्येवरती योगनिद्रेमध्ये निमग्न होतात. भगवान हा जो योगनिद्रेचा काळ आहे हा देव उठणी जी कार्तिकी एकादशी आहे तोपर्यंत चालतो. हा 4 महिन्याचा काळ आहे आणि हा भगवान स्वतः झोपत असल्यामुळं, योगनिद्रेमध्ये जात असल्यामुळं या काळामध्ये जी शुभकार्य आहेत ही स्थगित होतात. म्हणजे लग्नकार्य, मुंज अशा पद्धतीची कार्य, शुभकार्य या काळात घडत नाहीत. पण हा जो काळ आहे हा धार्मिक काळ मानला जातो, कारण ह्या वेळेला, ह्या काळामध्ये भगवान शंकर ह्या जगाचे प्रमुख पद घेऊन ह्या काळात ते सगळ्या जगाला कंट्रोल करत राहतात. तर त्यामुळं ह्या 4 महिन्यामध्ये भगवान शिवांच्या फॅमिलीचं जे पूजा होती, जी भगवान श्रावण महिन्यामध्ये तर संपूर्ण आपण भगवान शिवांची पूजा करतो, भाद्रपदामध्ये गणेशजींची करतो, त्यानंतर अश्विन महिन्यामध्ये देवीची जी नवरात्र उपासना आहे ती केली जाते. अशा पद्धतीनं हा जो कार्तिक महिन्यापर्यंतचा जो काळ आहे हा भगवान शिवांच्या आराधनेचा मोठा काळ मानला जातो आणि तो केला जातो. पण प्रत्यक्षामध्ये कार्तिक एकादशीला भगवान उठेपर्यंत जो आषाढीपासून कार्तिकेपर्यंत जो काळ आहे हा अतिशय पवित्र मानला जातो. तर ह्या काळामध्ये देवतांची आराधना करणं, देवतांची उपासना करणं आणि आसुरी शक्तींच्यापासून आपलं रक्षण करून घेणं हे विशेष करून धर्म आदेश करतायत. धर्म काय सांगतात की ह्या चातुर्मासामध्ये जे कोणतंही एखादं व्रत तुम्ही आपलं अंगीकारलं पाहिजे. मग कोणतं असू शकतं की देवतांचं आराधना करा, देवतांची उपासना करा, देवतांची भक्ती करा किंवा कोणत्याही प्रकारची तुम्ही आराधना एक व्रत म्हणून तुम्ही केली पाहिजे. आणि अशा पद्धतीचं जर एकसुद्धा व्रत तुमच्या हातून घडलं नाही तर त्याला संवत्सरोद्भव पाप अशा पद्धतीचं त्यांनी दिलेलं आहे की एक प्रकारचं पाप घडतं की तुम्ही कोणतंच व्रत केलं नाही. शास्त्राने तुम्हाला सांगितलं की कोणतंही एक व्रत करा. मग कोणकोणती व्रतं आपण ह्या काळात करू शकतो, तर बरीच त्यात व्रतं त्यांनी सांगितलेत, बऱ्याच उपासना सांगितल्यात, पण ती एवढी व्रतं आणि उपासना करायला आपल्याला वेळ नाही. जे व्रत तुम्हाला सुलभ आहे, म्हणजे तुम्ही असं व्रत करू शकता की दररोज भगवान शंकरांच्या देवळात जायचं किंवा भगवान विष्णूंच्या देवळामध्ये जाऊन तिथं देवतांची आराधना करायची. कोणतंही शिवपुराण असेल, विष्णू पुराण असेल, भागवत असेल किंवा अशा पुराणांचं दररोज काहीतरी वाचन करायचं, असं एक पूर्ण व्रत करू शकता. किंवा आहार आणि विहार ह्या दोन गोष्टीत त्यांची व्रतं सांगितली जातात. आहारामध्ये तुम्ही काही विशिष्ट वस्तूंचा त्याग करणं, वांगी, गाजर, मुळे अशा पद्धतीची जी आहेत. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये त्यांच्या मताप्रमाणे की शास्त्रांच्या मताप्रमाणे आहे की तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या हिरव्या भाज्या ज्या असतात, म्हणजे त्या श्रावण महिन्यामध्ये पाऊसही पडत असतो आणि हिरव्या भाज्या पण उगवून येतात, पण त्यामध्ये कीटकांचा, जंतूंचा प्रादुर्भावही जास्त असतो. त्यामुळे शक्यतोवर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही ह्या शाकभाज्या ज्या आहेत सगळ्या पालेभाज्या यांचा शक्यतोवर त्या टाळाच. भाद्रपदामध्ये तुम्ही दही टाळा, त्यानंतर आपण अश्विन महिन्यामध्ये तुम्ही दुधाला टाळा आणि कार्तिक महिन्यामध्ये तुम्ही डाळींना टाळा. अशा पद्धतीनं काही शास्त्रात वचनं येतात. तर ही जी आपण जी व्रतं करायची आहेत ही आपल्याला जमणारी व्रतं असली पाहिजेत, कारण पूर्ण 4 महिन्याचं आहे. शक्यतो व्रतं म्हणलं की स्त्रियांचा संबंध येतो आणि स्त्रिया शक्यतो व्रतं करत राहतात. अनेक प्रकारची व्रतं करण्याचा त्यांचा एक आपला भारतीय परंपरेतला एक मोठा भागच आहे. तर विशेष करून गोपद्म व्रत म्हणून काही स्त्रिया करतात, जो 5 वर्षासाठी केलं जातं. तर अशा पद्धतीचं ते विशिष्ट गाईच्या पायांच्या आकारांचे रांगोळी काढणं दररोज देवाच्या समोर, असं गोपद्म व्रत जे आहे हे ह्या आषाढी एकादशीला सुरुवात करून कार्तिक एकादशीपर्यंत ते पूर्ण केलं जातं. काही लोक आषाढी एकादशीला जमत नसेल तर हे जे चातुर्मास व्रत आहे हे ज्या लोकांना आपल्या आषाढी एकादशीला जमत नसेल स्टार्ट करायला, तर त्यांनी जर चुकलं तर त्यांनी गुरुपौर्णिमेपासनं हे कोणतंही व्रत सुरू करावं आणि जर आषाढी एकादशीला सुरू केलं तर कार्तिक एकादशीला संपवावं. आणि पौर्णिमेला जर तुम्ही म्हणजे आषाढी जी पौर्णिमा आहे गुरुपौर्णिमा, ह्या पौर्णिमेला जर तुम्ही कोणतंही व्रत सुरू केलं 4 महिन्यासाठी तर ते कार्तिक पौर्णिमेला संपवावं. म्हणजे 4 महिने पूर्ण हे कोणतंही व्रत करावं असं शास्त्रांचा आदेश आहे, तर ते आपण पालन करावं. भूमिशय्यासुद्धा सांगतात की भगवान हे शेषशय्येवर आहेत तर आपण झोपताना दररोज भूमिशय्येवरती 4 महिने झोपावं. अशा अनेक अनेक त्यात व्रतं सांगितलेली आहेत. आपल्याला जे जमेल ते व्रत करावं. तर काही लोक जप करत असतात 4 महिने, काही वेगवेगळ्या विष्णूंची जी जप आहेत, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो नारायणाय, अशा पद्धतीचे जे काही विशेष जप आहेत ह्यांचं जपाचं अनुष्ठान देखील केलं जातं. दररोज जे आपण जेवण करतो हे जेवण भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवूनच आपण खावं असं मात्र शास्त्रांचा आदेश आहे की नैवेद्य हा विष्णूंना दाखवावा आणि वैश्वदेव हा जो एक उपासना पद्धत आपल्या याच्यात आहे तो करावा. आता वैश्वदेव करणारी लोकं घरं फारच कमी राहिलेली आहेत, पण आपण आपल्या घरामध्ये विष्णूंना नैवेद्य दाखवून मग जेवण करावं. मौन व्रत हे तुम्ही करा की मौन व्रत केलं तर ते सोपं आहे, म्हणजे अनेक व्रतं करणं हे तशी कठीण पडतात. 4 महिने करायचं असल्यामुळं मौन व्रताचं जास्तीत जास्त जर तुम्ही अनुसरण केलं तर तुम्हाला म्हणजे पुण्याचीही प्राप्ती होती आणि अनावश्यक बोलण्यामुळं जो संत्रस्त भाव, मन जे उद्विग्न होतं ते कमी होतं, मन शांत होण्याकडे लक्ष लागेल की ध्यानाकडं किंवा तपाकडं जाण्यासाठी हे आचरणं शास्त्र तुम्हाला सांगतात, तर ते होण्याला अगदी सहज भाग म्हणजे मौनातनं रस्ता आहे. तर मौनातनं तुम्ही ध्यानाकडे जाऊ शकता. तर त्यासाठी मौन व्रत हे चातुर्मासात जर जमत असेल तर तो प्रयत्न करून बघा. तर ही जी चातुर्मासाची कथा आहे ही अनावश्यक वस्तू ज्या तामसिक आहेत, तळलेल्या वस्तू जास्त खाऊ नयेत, एक भुक्त राहण्याचं, किंवा काही महिला असं म्हणतात की एक दिवस उपवास आणि एक दिवस जेवण, एक दिवस उपवास एक दिवस जेवण, तर असं करतात. काही लोक एक भुक्त म्हणजे संध्याकाळी जेवायचं नाही, सकाळी म्हणजे नक्तव्रत करतात, सकाळीच जेवायचं. तर अशा वेगवेगळ्या प्रकारची उपासना आहे. प्रमुख उपासनेमध्ये स्त्रियांच्यासाठी गोपद्म व्रत आहे, गाईची उपासना आहे. गाईला काहीतरी दररोज खायला देता आलं तर गोग्रास तर तो द्यावा. त्यानंतर तुळशीची उपासना आहे. कार्तिकी एकादशी, आपलं आषाढी एकादशी या दिवशी, आषाढी एकादशीला तुम्ही तुळशीची, ज्या घरामध्ये तुळशी नसतील तर त्या लोकांनी तुळशी आपल्या नर्सरीतनं विकत आणा आणि त्या दिवशी तिची पूजा करा. तर ही तुळशीची उपासना करणं आणि 4 महिने तुळशीचं पूजन करणं, आवळ्याचं झाड जर लावता आलं तर आवळ्याचं झाड लावणं, तुळशीचं झाड लावणं, कारण ह्यामध्ये विष्णूंची उपासना निश्चित घडत असते. कारण तुळशीची उपासना आणि आवळ्याची उपासना ही विशेष करून विष्णू पूजेमध्ये मानली जाते. तर एकादशीच्या दिवशी आपण व्रत जे सुरू करतो त्यावेळा लवकर उठून थंड पाण्यानं स्नान करावं. कोणत्याही व्रताच्या दिवशी गरम पाणी शक्यतो निषिद्ध मानलं जातं, थंड पाण्यानं करावं. घरामध्ये जर गंगा असेल तर ती पाण्यामध्ये घेऊन गंगेचं स्नान करावं. घरामध्ये गंगेच्या पाण्याचं सिंचन करावं सगळ्या ठिकठिकाणी वस्तूवरती आणि घरातल्या लोकांच्यावरती. आणि थोडं थोडंसं गंगेचं पाणी असेल तर ते लोकांना आपल्या घरातल्या प्यायला द्यावं आणि गंगेचं पाण्यानं स्नान करावं. त्या दिवशी उपवास करावा. एकादशीच्या दिवशी सर्व महाराष्ट्रात आपला उपवास असतोच, तर तो उपवास करावा. कारण ह्या उपवासाच्या दिवशी संकल्प करून जो उपवास केला जातो तर त्याचं पुण्य प्राप्त होतं, तर ते पुण्य आपल्या गुरूंना अर्पण करावं. तर हे एकादशीचं व्रत करून त्या दिवशी चातुर्मासाचं व्रत करतोय असं व्रत करण्याचं सुद्धा संकल्प सोडावा आणि तो संकल्प करून मग व्रताला आरंभ करावा. कोणतंही व्रत करताना संकल्प विधी हा महत्त्वाचा मानला जातो, तो संकल्प करूनच तुम्ही व्रत करा. तर ह्या एकंदरीत chaturmas व्रताच्या मध्ये आणखीन पौराणिक कथा अशी एक येते की जे बळीराजा होते असुरांचे, तर त्यांनी जे भगवान वामन अवतार जो झाला त्या अवतारामध्ये भगवंतांनी जी 3 चरण अशी त्यांना मागितली होती जमीन, तर त्या जमिनीमध्ये 2-3 चरण व्याप्त केल्यानंतर तिसरं चरण कुठं ठेवू असं विचारल्यानंतर बळीराजा म्हणाले की आमच्या मस्तकावर ठेवा. तर भगवंतांनी मस्तकावर चरण बळीराजांचे ठेवले आणि त्यांना पाताळात पाठवून दिलं. तर त्यावेळेला बळीराजांनी भगवान वामनांची जी विष्णू होते त्यांना प्रार्थना केली की महाराज तुम्ही माझ्याबरोबर राहायला पाहिजे, माझ्याबरोबर तुम्ही अखंड राहावा. तर पौराणिक कथा आणि आपल्या महात्म्यांच्या संगतीमध्ये कीर्तनातनी, पुराणातनी, प्रवचनातनी ह्या ज्या कथा ऐकतो आपण त्यात असं सांगितलं जातं की भगवानांनी त्यांना तथास्तु म्हणाले. भगवान सगळ्यांनाच तथास्तु म्हणतात, तर तसंच बळीराजांना तथास्तु म्हणाले. तर त्यावेळेला लक्ष्मी मातेनं विशेष प्रयत्न करून त्यांना वैकुंठाला न्यावं असा प्रयत्न केला. त्यावेळेला मात्र भगवंतांनी स्वतः त्यात हस्तक्षेप करून सांगितलं की बळीराजाला सांगितलं की हा जो आषाढीपासनं कार्तिकीपर्यंतचा काळ आहे त्या काळात तर मी तुझ्यापाशी निश्चितच आहे, अखंड मी राहीनच, पण हा माझा जो विग्रह आहे हा तुझ्याबरोबर ह्या काळात सुतल लोकामध्ये अखंड राहील. पाताळ लोकाला सुतल लोक म्हणतात, तर त्या ठिकाणी मी अखंड राहीन. मग त्याप्रमाणे भगवान बळीराजाच्या घरीसुद्धा राहतात आणि शेषशय्येवरही त्यांचं, कारण अनेक रूपानं भगवान प्रगट होऊ शकतात, कुठेही प्रगट होऊ शकतात. त्यांची जी निद्रा आहे ही योग निद्रा आहे, तर त्यामुळं ती योग निद्रा म्हणजे काय, निद्रेमध्ये जागे असतात ते, ती अवस्था त्याला समाधी अवस्था म्हणतात शक्यतोवर. तर ती समाधीत जाण्याची अवस्था म्हणजे योग निद्रा असं म्हणू शकतो आपण. तर ती अवस्था भगवान सगळ्या जगाचं अखंड संरक्षण करतच असतात, पण योगनिद्रेमध्ये शेषशाही असतात आणि बळीराजाच्या घरामध्ये तिथं बळीपशी ते आहेत. तर अशा दोन काही कथा ह्या चातुर्मासात सांगितल्या जातात. पण ही कथा विशेष करून आपल्या सगळ्या भक्तांना शास्त्र सांगतं की हा चातुर्मासाचा काळ हा व्रतांचा आहे. कमीत कमी कोणतंही व्रत तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही घ्यावं आणि ह्या व्रताचं आचरण करावं आणि त्याद्वारे पुण्याईचा संचय करावा. पुण्याईचा संचय केला तरच तुम्हाला ह्या लोकामध्ये आणि आणखीन भरपूर पुण्याईचा संचय असेल तर तुम्हाला उच्चतम जे स्वर्ग लोक आहेत त्यामध्ये तुमचं निश्चित गमन होऊ शकतं. अन्यथा जर पुण्य नसेल तर ह्या जन्मामध्ये सुद्धा तुम्हाला दुःखाला सामोरं जावं लागतं. अनेक प्रकारची पापं असतात, ती पापं तुम्हाला सोडत नाहीत. पापाचे कळप पळती पुढे असं जे हरिपाठात म्हणले, ते कळप म्हणजे गावठी कुत्री असतात, तशी पापं आपल्याला लचके तोडत असतात. तर ह्या पापापासून मुक्त होण्यासाठी ही व्रतांची आचरणं करावी लागतात. ही व्रतं केल्यानंतर आपण पुण्याईची प्राप्ती करतो आणि पुण्य काय करतं की तुम्हाला अत्यंत गतिरूपता देतं आणि गतीनं तुम्हाला चांगले लोक दर्शन घडतात, चांगल्या देवतांची दर्शनं घडतात. त्यासाठी हे चातुर्मासाचं जे व्रत आहे हे मानवांच्या हितासाठी आहे. शास्त्राने सांगितलं आहे, हे जर तुम्ही व्रत ह्या काळामध्ये काहीच व्रत तुमच्या हातनं घडलं नाही तर संवत्सरोद्भव नावाचं एक पाप तुमच्या हातनं घडलं असं होतं आहे. आणि ते पाप जे आहे हे गोष्ट कधीही चांगली देत नाही, दुःखच निर्माण करतं. त्यामुळं चातुर्मासामध्ये भगवान विष्णूंचं स्मरण करण्याचं, काही जप करण्याचं, पुराणं वाचण्याचं, शास्त्रांचं वचनं ऐकण्याचं, अशी काही चांगली व्रतं आपल्या जीवनात तुम्ही अंगीकारा आणि चातुर्मासाचं संपूर्ण विधिवत असं उद्यापन करा.